हॅलो, हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे आकाड स्पेशल चिकन आहे, तर ते चाललेलं आहे माझं बनवायचं. तर आकाड महिना म्हणजे आषाढ महिना आहे, त्यातला शेवटचा दिवस होता. तर मिस्टरसुद्धा घरी होते, तर त्यांनी चिकन घेऊन आले होते. तर म्हटलं शेवटचा दिवस आहे आणि नंतर गणपती वगैरे गेल्याशिवाय नंतर काही ना काहीतरी हे असतंच. श्रावण महिना पूर्ण परत मोठे गणपती जाईपर्यंत आम्ही खात नाही, म्हणून ते घेऊन आले होते. तर इकडे मी चिकन आहे ते बनवायला घेतलेलं आहे. म्हणजे असंही वाफलून वगैरे चिकन झालं होतं, शिजून पण झालेलं आहे. तर आता मी फोडणी देते. मसाला वगैरे बनवून झालेला आहे. आखाड महिन्यामध्ये गावाला तर कोंबडा किंवा कोंबडी दिली जाते, पण तिकडे गावाला आम्ही नसल्यामुळे मग इकडेच बनवलेलं आहे. पण गावाला ते खूप वेगळं असतं, परंपरा काय असते ते, म्हणजे ती कोंबडा कोंबडी काय असते ती द्यायची असते आणि नंतर ते खाल्लेलं असतं, जे काही खरकटं वगैरे असते तर ते खड्डा काढून वगैरे ते हाडं वगैरे सगळं असतं ना, तर ते त्या खड्ड्यामध्ये ओतून द्यायचं असतं. असं काहीतरी पहिल्यापासूनचं आहे. तर मग गावाला अशा पद्धतीने बनवलं जातं. पण गावाला सासू सासरे आहेत, मग फक्त सासूबाई खातात, सासरे खात नाहीत, तर मग त्या बनवतच नाहीत, कारण एकटीसाठी कुठं एवढं संपणार वगैरे नाही म्हणून. मग कधीतरी आम्हाला फोन करतात, म्हणतात या. मग ते कधी आमचं जाणं होतं, कधी होत नाही. मग ते नाहीतर मग त्या कुणाला तरी पाहुण्यांना वगैरे बोलवून घेतात, मग ते बनवून ते जे आहे ते बनवतात. मग इकडे आम्ही आहे ते चिकन आणलं होतं, तर इकडे चिकन बनवायला घेतलेलं आहे. मस्त असं रस्सा वगैरे बनवून घेतलेला आहे. ते ह्याच्यातच मी फोडणी वगैरे कढईत देऊन मग नंतर ह्याच्यात मसाला टाकून घेतलेला आहे. तर आता सुकं चिकन आहे ते बनवून घ्यायचं आहे. साधी सिम्पलच रेसिपी आहेत, मी ती काही शेअर केलेली नाही, कारण इथून पाठीमागं जे व्हिडिओ बनवलेले आहेत तर खूप सारे व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहे. तर इकडे रस्सा आहे तो बनवून झालेला आहे. तर आता सुकं चिकन आहे ते बनवून घेते. तर अशा पद्धतीने मी चिकन वगैरे आहे ते बनवून घेते. मसाला वगैरे सगळं झालेला आहे. कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण वगैरे, नंतर तीळ, जिरे, खोबरं, धने हे अशा पद्धतीने सगळं एकत्र करून मग मी त्याचं वाटण तयार करून घेतलं होतं. नंतर त्यात मटण मसाला मी टाकलेला आहे. चिकन मसाला मला आवडत नाही म्हणून मी मटण मसाला टाकते. आणि आमच्या इकडे मालवणी मसाला म्हणून भेटतो, तर तो थोडासा टाकलेला आहे. तर खूप छान चव येते आणि टेस्टीसुद्धा होतं जे मटण आहे ते, चिकन आहे ते. तर आता इकडे रस्सा वगैरे झालेला आहे. असंही आमची आकाड पार्टी झाली होती तर मम्मीच्या घरी.
सगळेजण आम्ही होतो. तर माझ्या 3 बहिणी, त्यांचे मिस्टर, मुलं वगैरे सगळे असे भरपूर सारे चिकन 3 किलो, मटण 2 किलो असं आणून भरपूर मोठी अशी पार्टी म्हणू शकता तुम्ही झाली होती. कारण खूप सारं चिकन आणि मटण झालं होतं आणि ते 2 दिवस आम्हाला संपलंच नव्हतं. एवढी मोठं म्हणजे ते सगळं चिकन वगैरे आणलं होतं. तर ते मी काही व्हिडिओ केला नव्हता. तर तो मी माझ्या मते मागच्या आठवड्यात आमचं ते पार्टी झाली होती. पण आता शेवटचा दिवस आणि मिस्टरसुद्धा घरी आहेत म्हणून त्यांनी घेऊन आले होते. तर मग मी इकडे आता चिकन बनवलेलं आहे. तर तोपर्यंत मुलीसुद्धा स्कूलवरून येतील. त्या स्कूलला गेल्या होत्या. त्यांच्यासाठी सकाळी मी डोसा वगैरे बनवून दिला होता डब्याला आणि आमच्या दोघांच्यासाठी नाश्त्याला आम्ही पोहे वगैरे बनवले होते. सकाळची सगळी कामं आहेत ती सगळी मी आवरून घेतलेली, कपडे भांडी वगैरे सगळं जे काही आहे ते म्हटलं नंतर स्वयंपाक करता येतो. एकदा कपडे भांडी वगैरे झाली की मग नंतर काही टेन्शन राहत नाही. तर सकाळची जी कामं आहेत ती कपडे वगैरे ती केली ना आणि भांडी, तर असं वाटतं की खूप सारी कामं झालेली आहेत. आणि कपडे आणि भांडी राहिली तर असं वाटतं की खूप माझी कामं राहिलेली आहेत बाकी. कपडे तरी पहिली धुवून घ्यायला लागतात. तर माझे कपडे वगैरे सगळे धुवून झाले होती. मी वॉशिंग मशीनमध्ये ती सुकवून पण घेतली होती. तर ती सुकत घालायची बाकी होती फक्त. तर इकडे आणि त्या दोघींना सकाळी आम्ही डोसा बनवूनच दिला होता, त्यामुळं चपात्या वगैरे काही बनवल्या नव्हत्या. तर मला भाकरी बनवायच्या होत्या. रश्श्याबरोबर सगळ्यांनाच आमच्या घरात भाकरी वगैरे आवडते म्हणून. तर इकडं सुकं मटण चिकन वगैरे सगळं झालेलं आहे. भातसुद्धा आहे, तो मी ठेवलेला आहे धुवून तांदूळ. नंतर आता इकडे भाकरी आहेत तर त्या बनवून घेते. 2-4 भाकरी बनवाव्या लागतील. तर चिकन मटण असेल तर भाकरीच छान लागते, टेस्टी लागते. तर आमच्या घरात भाकरीसुद्धा सगळ्यांना खूप सारी आवडते. तर आखाड महिन्यातला हा शेवटचा दिवस असल्यामुळे सगळ्यांनीच पार्टी वगैरे केलीच असेल. सगळ्यांच्याच घरी आता चिकन मटण मच्छी वगैरे असेलच. तर आमच्या घरीसुद्धा चिकन बनवलेलंच आहे. तर इकडे भाकरी आहेत त्या माझ्या बनवायच्या चाललेल्या आहेत. ज्वारीच्या भाकरी आहेत आमच्या, ज्वारीच्याच भाकरी मी बनवते. दुसरी तांदूळ वगैरे ह्याची भाकरी आमच्यात आवडत नाही. बाजरीची वगैरे, बाजरीची फक्त आम्ही संक्रांतीच्या वेळेसच बनवतो, तीळ वगैरे लावून. नाहीतर मग असं रेग्युलर आमच्या ज्वारीच्या भाकरी असतात. तर इकडे भातसुद्धा शिजत आहे, मस्त असं उकळत आहे. मग इकडे ह्या दोघी तोपर्यंत आल्या होत्या स्कूलवरून, तर पूर्ण भिजून आल्या होत्या. पाऊससुद्धा कंटिन्यू चालू होता.
रात्रीपासून रात्रभर नंतर दिवसभर पाऊस चालूच होता. तर त्या दोघी स्कूलवरून आल्या होत्या, तर त्यांचे कपडे वगैरे सगळी भिजली होती, बॅग वगैरे. तर त्या दोघी स्कूलवरून आल्या आल्याच स्कूलमध्ये जे काही घडतं ते पहिलं सांगायचं असतं त्यांना. कपडे वगैरे चेंज करायचेच नसतात, पहिलं काय काय झालं तर ते सांगत होत्या. तर मी पण ते ऐकत होती त्या दोघींचं स्कूलमधलं जे काही असेल तर ते. तर इकडे भाकरी वगैरे सुद्धा माझ्या होत आलेल्या आहेत, भातसुद्धा शिजत आलेला आहे. तर आल्या आल्या त्यांना खूप सारी भूक लागते, कारण स्कूलमध्ये डब्बा नेतात तरीसुद्धा घरी आल्यानंतर आणि स्पेशल चिकन आहे म्हटल्यानंतर तर नंतर सगळ्या भाकरी वगैरे बनवून घेतल्या मस्तपैकी आणि त्या दोघींना मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. तर इकडे बघू शकता, इथं मस्त असं चिकन सुक्कं वगैरे बनवून झालेलं आहे. मस्त असं इथं चिकनचा रस्सा बनवून झालेला आहे आणि छान असा गरम गरम भात आणि भाकरी. तर अशा पद्धतीने व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.